मी घाटकोपरच्या रस्त्यावरती उभं राहून एन्जॉय करतोय, तुम्ही तुमच्या घरी बसून एन्जॉय करा. लिटरली एवढं जड आहे ना, हात दुखायला लागला एक. हो, एकदम आहे ना कडक झाले, जसं की तुम्ही बघू शकता तिथे वाजवून टाकून. नमस्कार मंडळी, मी क्षितिज स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत घाटकोपरला आणि घाटकोपरला आलो म्हणजे तुम्हाला माहितच आहे घाटकोपरची खाऊगल्ली खूप फेमस आहे आणि मी ऐकलं की व्हेजिटेरियन लोकांसाठी हेवन किंवा पॅराडाईजपेक्षा कमी नाही. तर मग बघूया घाटकोपरच्या खाऊगल्लीत जाऊन काय काय खायला भेटतं. चला मग. तर मित्रांनो, ही आहे घाटकोपरची खाऊगल्ली, तुम्ही बघू शकता इथून ते पूर्ण एंडपर्यंत चालू होते. आणि आता आपण आपल्या पहिल्या लोकेशनला आलो आहे, जे की श्री वेजी अड्डामध्ये. आणि मी ऐकले की इथे सोयाचाप खूप म्हणजे फेमस आणि चांगले पण आहेत, तर आपण इथले सोयाचाप ट्राय करणार आहे. चला मग बघूया. तर वेजी अड्डाची जी स्पेशालिटी आहे इथली पेरी पेरी चाप टिक्का, हे आपण ट्राय करणार आहे आणि बघणार आहे कसं लागतंय ते. आता एक पेरी पेरी चाप टिक्का. तर आपला पेरी पेरी सोया चाप आलेला आहे आणि खाऊन आता टेस्ट करून बघूया कसा लागतोय. म्हणजे सॉफ्ट आहे, जास्त पण असं क्रिस्पी वगैरे नाही. आधी पण मी चाप खाल्ले होते, ते जरा क्रिस्पी होते तंदूरवाले, हा जरा सॉफ्ट आहे. त्याच्यासोबत वेजीज वगैरे दिल्यात आणि जसं की त्यांनी सांगितलं आपल्याला स्पायसी, तर स्पायसी तर आहे नक्कीच. स्पायसी आहे. वरून त्यांनी जो मसाला टाकला ना, चाट मसाला मे बी तो असेल, त्याची टेस्ट येते. आणि त्यासोबतच देताना त्यांनी ग्रीन चटणी दिली आहे. पुदिनाची, म्हणजे पुदिनाचा स्ट्रॉंग फ्लेवर येतो यातून. आणि जर हा तुम्हाला माहीत नसेल हे काय आहे, तर हे आमस, म्हणजे जे आपलं ऑथेंटिक शोरमा वगैरे खातात त्याच्यामध्ये हा हमस वापरला जातो. आणि हा जो हमस आहे ना, हा तुम्हाला प्रश्न पडेल की हे काय असतं, तर जे आपले रोस्टेड शेंगदाणे असतात ना, त्याला पेस्ट करून म्हणजे ऑलिव्ह ऑइल वगैरे टाकून ही चटणी बनते. तर ही म्हणजे ह्या सोया चापसोबत अप्रतिम लागते. सोया चाप तिखट आहे आणि हा हमस त्याला माइल्ड करतोय फ्लेवर त्याचा जरा, पण मस्तच लागतोय. कांदा दिला याच्यासोबत, कांद्यावरती पण म्हणजे पेरी पेरी मसाला आणि चाट मसाला टाकलाय. ओव्हरऑल जर बघायला गेलं तर एक नंबर लागते ही डिश.
तर तुम्हाला तर माहीतच आहे मी हे सोयाचाप पूर्ण संपवणार आहे आणि नुसतंच संपवणार नाही तर चाप चाप करत संपवणार आहे एकदम असं. तर मी इकडे ऐकलं आहे की हे ना म्हणजे रोल्स वगैरे पण खूप छान भेटतात आणि आतापर्यंत जर तुम्ही रोल्स खाल्ले असतील तर तुम्हाला माहीतच आहे की गव्हाच्या पिठात नाही बनत, ते मैद्याच्या पिठात बनतात आणि इथे ओरिजिनल गव्हाच्या पिठातले रोल्स आहेत. तर आता ते देखील आपण ऑर्डर करूया आणि बघूया कसे लागतात. तोपर्यंत मी हे संपवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला हरियाली पनीर टिक्का रोल आलेला आहे आणि रोल एकदम मस्त मोठाच्या मोठा आहे, ह्यूज वाटतंय. खोलून बघूया. हा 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 हा, मस्त आपली घरची चपाती असते ना त्याच्यामध्ये दिलाय असं वाटतं, फील होतं की चपाती त्यांनी स्वतःहून आत्ता म्हणजे आपल्यासमोरच लाटले एकदम ताजी ताजी. आणि पहिल्या बाईटमध्ये मला वाटत नाही काय येईल, कारण की जरा बघा एवढं तर ते म्हणजे खाली गेले सगळा जो हे असतं तो मटेरियल आणि वरती आपल्या चपातीच राहिले. तर जरा ही अशी फोल्ड करूया आणि मग खाऊया. भाई बाप आहे, म्हणजे हा जो रोल आहे ना तो म्हणजे एकदम फ्लेवर्स असे बस्ट होत आहेत आतमध्ये. त्यांनी एवढ्या प्रकारचे सॉसेस टाकलेत ना, सगळे फील होत आहेत खाल्ल्या खाल्ल्या. आणि पनीर तर भाई इतकं सॉफ्ट आहे ना, विरघळते तोंडामध्ये लिटरली. आणि वेजीजमुळे ना एक असं क्रिस्पीपणा येतं जो की खूप छान लागतंय. इथे कधी आला ना माझ्याकडून मस्ट रेकमेंडेड आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला वाटतं ना त्यांनी ते हमस पण टाकले, कारण की त्याचं एक लास्टला असं एक हलकीशी अशी चव येते जी खूप मस्त लागते. आणि तुम्ही क्लोजमध्ये बघूच शकता याच्या आतमध्ये काय काय कॅप्सिकम आहे, कांदा आहे, परत हे सॉसेस वेगळ्या प्रकारचे, पनीर तर बघा किती सॉफ्ट आहे, हे बघ एकदम असं तुटतंय पनीर लिटरली. जर प्राइसिंगबद्दल बोलायचं झालं तर ही रोल 150 रुपीजचे आणि जे सोयाचाप होते ना ते पण 150 रुपीजचेच होते. पण ह्या रोलसाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे, कारण मस्तच आहे ही रोल. आणि सोयाचापबद्दल बोलायचं झालं तर येलो सिग्नल आहे माझ्याकडून, कारण की म्हणजे एक असं क्रिस्पी वगैरे फ्लेवर म्हणजे क्रिस्पी लागलं असतं ना ते तर मस्तच होतं. पण हे तर मस्त आहे, हे मस्ट रेकमेंड आहे माझ्याकडून. आता मी हे संपवतो, मग तुम्हाला नेक्स्ट लोकेशनला भेटतो, तोपर्यंत चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला जे की यमी बाईट, आणि इथे आपण खिचा पापड ट्राय करणार आहे. तर चला मग बघूया. आपण मसाला पापड ट्राय करणार आहे जे की 60 रुपीजचं आहे. तर बघू कसं आहे. बिरोल घ्या तोपर्यंत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला खिचा पापड आलेला आहे आणि एका प्रकारे जर बघायला गेलं ना तर पूर्ण ह्याच्यावरती भेळसारखं दिलं आहे, मस्त चटणी वगैरे कांदा टोमॅटो टाकून. मस्त आहे. तर हे जे खिचा पापड आहे, जे तुम्ही म्हणजे हॉटेलमध्ये मसाला पापड मागवता सेम तसंच आहे जर बघायला गेलं तर. आणि स्ट्रीटच्या शेजारी उभा राहून ही खायची जी मजा आहे ना, आहा एक नंबर. जर या पापडबद्दल जर बोलायचं झालं तर मस्त याच्यावरती चटणी लावल्यात ना, ज्या ग्रीन रेडवाल्या, त्याच्यामुळे एक अप्रतिम अशी तिखट आणि गोड अशी चव येते. मोस्टली तिखटच येते पण एक नंबर लागते. पापडचा जो क्रिस्पीनेस आहे ना, आहा. आणि मगाशी पाऊस पडत होता, तुम्ही वातावरण किती चेंज होते बघू शकता. आता ऊन आलं एकदम कडकवालं. तर मला या पावसाळ्याचं काय समजत नाही, नक्की पाऊस पडतोय की काय, उन्हाळा आहे की काय, पण तरी पण हे खिचा पापड मी एन्जॉय करतोय. हे जर पापड खायचं असेल ना, म्हणजे तुम्ही बनल्या बनल्या खावा गरम गरम, नाहीतरी सॉगी होणार आणि सॉगी झालं ना की तुम्हाला तशी मजा नाही येणार. आणि जर तुम्ही हेल्दी ऑप्शन म्हणजे बघत असाल किंवा जिम फ्रीक असेल, डाएटवर असेल, नक्की हे पापड ट्राय करा, कारण त्यांनी कोळशावरती म्हणजे रोस्ट केले, हे तळलेलं पापड नाही, त्याच्यामुळे हे हेल्दी ऑप्शन असू शकतं. पण तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबायला नक्की विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असे खूप व्हिडिओ आणणार आहे पुढे. आणि हे जे पापड आहे ना, हे 60 रुपीजचं आहे. तुम्ही बघू शकता किती मोठं, म्हणजे एकदम असं हेवी आहे आणि चकण्यासाठी वापरू शकता. मी घाटकोपरच्या रस्त्यावरती उभं राहून एन्जॉय करतोय, तुम्ही तुमच्या घरी बसून एन्जॉय करा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या लोकेशनला. आणि या पापडसाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. भेटतो मी तुम्हाला पुढच्या लोकेशनला. चला मग. तुम्ही बघू शकता मी आत्ताच बोललेलो, मगाशी ऊन होतं, आता पाऊस आलाय, तरी बऱ्यापैकी कमी झाला, अचानक जोरात पाऊस आलेला. आणि आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला पाणीपुरी ट्राय करायला. आणि इथे कोल्ड पाणीपुरी भेटते असं मी ऐकलं, तर बघूया कशी लागते. अच्छा, काय काय बोलताय? 3 वर्षापासून 90 वर्षापर्यंत. हा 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 हा, तुम्ही बघू शकता काका सांगताय 3 वर्षापासून 90 वर्षापर्यंत सगळी माणसं इथे येतात पाणीपुरी खायला, कारण हे फेमसच एवढे आहे. तर मित्रांनो जस्ट आता कमी झालेलं, आता परत वाढलंय. तुम्ही बघू शकता आपली पाणीपुरी आलेली आहे. पाणीपुरीमध्ये बघू शकता एकदम असं बुंदी वगैरे टाकले, मस्त आंबट गोड पाणी असेल. एक नंबर आहे, मस्तच आहे. पाणी थंड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आईस टाकलंय त्यांनी, त्याच्यामुळे पाणी पण गोड आहे आणि मस्त तिखट पण लागतंय मध्ये मध्ये.
आणि अशा पावसाच्या वातावरणात पाणीपुरी खायची मजाच वेगळी आहे. तुम्ही जर लास्ट चेंबूरचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, कारण त्याच्यामध्ये आम्ही सिंध पाणीपुरी खाल्लेली, जी की खूप फेमस आहे. आणि ही पाणीपुरी देखील खूप फेमस आहे, ही जैन पाणीपुरी आहे. तर ही देखील आता आम्ही ट्राय करतो आणि बघूया. आता मी तर खाल्ले, कॅमेरामॅनला देतो मी. आणि तुम्हाला वाटेल मी एकटाच खातो, देत नाही. दिली. काकांनी आत्ताच आम्हाला सांगितलं, हे जे पाणी वगैरे जे वापरतात ना ते बिस्लरीच आहे आणि मस्त आहे. घाटकोपर खाऊगल्लीमध्ये आलात नक्की विजिट करा. काका एवढ्या प्रेमाने देतात ना पाणीपुरी, खायची मजाच वेगळी येते. मगाशी आपण फक्त बुंदीची घेतलेली, आता हे मूग आणि बुंदीची आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये मिक्स आहे दोन्ही पण. तर काका कधीपासून तुम्ही चालू केलेलं?
1986 बेटा.
बापरे, खूप जुने, मी पैदा पण नव्हतं झालं तेव्हा.
मी 14-15 वर्षाचा होता तेव्हापासून चालू.
अच्छा, हां,
एक गुरु भेटला, त्याच्या आशीर्वादाने नंबर 1 आहे.
नाही, खूप खूप छान आहे पाणीपुरी. Thank you. तुम्हाला माहीतच आहे, पाणीपुरी खाल्ली आणि पाणी नाही पिलं तर मजा नाही. तर आपण थोडी पाणी घेऊया.
माझ्या एक मिनिट हा, थोडा गोड टाकलाय.
हां, तर
हा, गोड आहे.
ओके, हे पाणी असं मिक्स करायचं मस्तपैकी. हा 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 ही जी पाणीपुरी आहे ना ही 40 रुपयाची आहे. 40 रुपयामध्ये 6 पीस भेटतात आणि एक नंबर आहे ही पाणीपुरी. जर कधी आलात नक्की इथे व्हिजिट करा. माझ्याकडून ह्या पाणीपुरीला नक्कीच ग्रीन सिग्नल आहे, पैसा वसूल पाणीपुरी आहे. आणि पाणीपुरी संपलेली आहे, आपण नेक्स्ट लोकेशनला भेटू. चला मग. तर मित्रांनो, आताच आपण इथली पाणीपुरी खाल्ली, खूप अप्रतिम होती. आणि तुम्ही बघू शकता खाऊगल्ली बोलीवरती स्पॉट्स किती जवळजवळ आहेत, अगदीच म्हणजे पावलांच्या अंतरावर आहेत. आणि आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला रॉयल कोकोनट ट्राय करायला. आणि मी ऐकलं इथलं खूप फेमस आहे रॉयल कोकोनट, तर आता आपण ते ट्राय करूया. हा रॉयल कोकोनट आहे ना?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला रॉयल कोकोनट जो की बोलला जातो तो आलेला आहे. रॉयल बोलल्यावर खरंच रॉयल आहे एकदम. आतमध्ये त्यांनी म्हणजे तो नारळाचा रस काढला, मलाई वगैरे सगळं ब्लेंड करून आईस्क्रीम, परत ड्रायफ्रुट्स, फ्रुट्स वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर मित्रांनो, मगाशी ऊन होतं म्हणून मी विचार केलेला की थंड खायची म्हणजे हे झालेलं मला, पण मध्येच पाऊस आला म्हणून मी पाणीपुरी खाल्ली. पण आता मला काय राहावं ना, कारण ही एवढी युनिक डिश आणि एवढी भरलेली डिश तर तुम्ही ट्राय नाही केली इथे येऊन तर काय मतलब नाही घाटकोपरला यायचा. तर जसं की त्याचं नाव आहे रॉयल कोकोनट, तुम्ही बघू शकता मस्त असं म्हणजे खूप ह्यूज आहे हे. आतमध्ये त्यांनी ना नारळाचं पाणी टाकलं, मलाई वगैरे टाकले, आणि त्याच्यानंतर ice cream, fruit, sweets, literally एवढं जड आहे ना, हात दुखायला लागला एक. तर आता हे ट्राय करून बघूया कसं लागतंय. मस्त आहे, म्हणजे एकदम क्रीमी नारळाची चव येते. नारळाची चव प्रॉपर येते कारण त्यांनी मलाई वगैरे टाकले, पण जरा क्रीमी झाले, एकदम स्मूथ झाले. आणि स्ट्रॉमध्ये जर काही येईना झाले कारण खूप थिक आहे, खूप म्हणजे खूपच थिक आहे हे. स्ट्रॉमध्ये तर काही येत नाही. आणि जर ह्याला प्रॉपर खायचं असेल पूर्ण माला सकट तर हे असं खाल्लं पाहिजे असं मी बोलतो. पूर्ण मिक्सिंग मारूया आता आपण हे. हा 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 हा, डेंजर डिश आहे, डेंजर. म्हणजे लिटरली ही डिश अशी आहे ना, तुमच्या म्हणजे प्रत्येक घासाला एक नवीन चव लागते. स्टार्टिंगला आंब्याची चव लागली मला, त्यानंतर सफरचंदाची, आणि नंतर मग हे जी आहे ना म्हणजे क्रीम आहे ना, ह्याची चव लागते, अप्रतिम लागतं हे. नंतर ड्रायफ्रुट्स येतात एकदम क्रंची क्रंची. जर या डिशबद्दल बोलायचं झालं ना तर 250 रुपीजची ही डिश आहे. म्हणजे तुम्हाला ऐकताना जरा ओव्हर बजेट वाटेल, पण खाल्ल्यावरती तुम्हाला वाटेल की 250 रुपीज वर्थ आहेत, कारण ड्रायफ्रुट्स पण एकदम भरभरून टाकलेत, जे फ्रुट्स आहेत ते भरभरून टाकलेत, आणि एक आईस्क्रीम वगैरेचा जो रिचनेस जो येतोय ना, एक नंबरच आहे. आणि ही डिश मला वाटत नाही की म्हणजे एकटा जण संपवू शकतं. खायचं असेल दोघं जण लागतील ही डिश संपवायला. मी तर तुम्हाला माहिती आहे संपवू शकतो आरामात, पण कॅमेरामॅन आहे आपला, त्याला मी देणार आहे. सध्या एक घास चारतो, कसं लागतंय बघूया कसं आहे. तिकडून पण आलेलं आहे. तर नक्कीच या डिशला माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे, म्हणजे एकदा ट्राय करण्यासारखी आहे. तुम्ही एकदा खाल्लीत तर तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही परत परत या कदाचित. आता मी ही डिश संपवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आत्ताच मी जाता जाता बघितलं की तिथे रोलर कोस्टर आईस्क्रीम करून एक काहीतरी नवीन पद्धत होती, पण ते 7:30 नंतर चालू होणार आहे. त्याच्यामुळे मी विचार केला की नेक्स्ट लोकेशन बघूया. आणि फिरता फिरता मी असं बघितलं की एक भाकरी पिझ्झा करून भेटतोय. म्हणजे आत्तापर्यंत आपण पिझ्झा तर खूप खाल्ले ज्याच्या खाली बेस असतो, पण ही भाकरी पिझ्झा काय म्हणजे युनिक एक हे आहे, ते आपण बघूया आणि ट्राय करूया. चला मग बघू.
तर मित्रांनो, त्याचसाठी आता आपण ते ट्राय करण्यासाठी आपण नेक्स्ट लोकेशनला आलेलो आहे, जे की रामानंदी. म्हणजे नाव खूप अवघड आहे, तसंच पिझ्झा कसा टेस्टी आहे का बघूया. तर आता आपण मागवणार आहे व्हेजिटेबल भाकरी पिझ्झा, जो की वीटमध्ये आहे. तर बघूया कसा लागतोय. एक व्हेजिटेबल वीट पिझ्झा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला भाकरी पिझ्झा आलेला आहे. मैद्याचे विद्याचे ते ब्रेसवाले पिझ्झा खाल्लेच असतील तुम्ही. भाकरी पिझ्झा खूप युनिक आहे, खूप खूप गरम आहे, खूपच खूप गरम आहे. जरा थंड होते मग मी ट्राय करतो. तर आता हा पिझ्झा आपला थंड झालेला आहे आणि चीज पुल वगैरेची एक्सपेक्टेशन नाही आहे जास्त याच्याकडून. म्हणजे जे फिलिंग आहे ना त्याला एक असं स्मोकी फ्लेवर आलेला आहे, पण जो हा ह्याचा जो बेस आहे ना तो एकदम आहे ना कडक झालेला आहे. जसं की तुम्ही बघू शकता, तिथे वाजवून दाखवून म्हणजे एकदम कडक झालेलं आहे. जसं आपलं बिस्किट असतं ना तसं लागतंय ते, पण टेस्ट चांगली आहे. चीज वगैरे पण भरभरून टाकलेलं आहे त्यांनी. याच्या आतमध्ये जे मसाले आणि वेजेस वगैरे टाकलेत ना, खूप मस्त लागतं. आणि मला वाटतं त्यांनी ते एक कोणती आता मला माहीत नाही, भट्टी आहे का काय, तंदूरची भट्टी आहे कदाचित, म्हणजे तशा टाईपमध्ये आहे, नाही तर बोलशील आहे तंदूरची भट्टी नाही समजत नाही. पण त्याच्यामध्ये त्यांनी जे बेक केलं आहे ना त्याच्यामुळे कसं आहे ना स्मोकी फ्लेवर आलं आहे, म्हणजे कोळशाची चव लागते लिटरली जर सांगायचं झालं तर. जर पिझ्झाच्या बेसबद्दल बोलायचं झालं तर त्यांची टॅगलाईनच आहे एन्जॉय पिझ्झा विदाऊट ब्रेड, जे की तुम्ही बघू शकता. तर बेसच्याबद्दल जर बोलायचं झालं तर खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे बेस आहेत, वीट, ज्वारी, बाजरी वगैरेचे. आणि टेस्टबद्दल जर बोलायचं झालं तर खरंच टेस्ट अप्रतिम आहे. म्हणजे ह्याला तुम्ही असं डॉमिनोज वगैरे सोबत नाही कम्पेअर करू शकत. हा म्हणजे कसा पिझ्झा माहिती आहे का, एकदम घरगुती जो घरात बनवू शकतो ना आपल्या, तसा पिझ्झा आहे. चपाती बिपाती घ्या मस्त, तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत सॉसेस, वेजीस टाका, वरून चीज खिचा, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स, ओरिगॅनो वगैरे टाका आणि तुमचा असा पिझ्झा म्हणजे रेडी होईल ना, घरगुती पिझ्झा एक नंबर. आणि जर पिझ्झाच्या आतलं गोष्टी बघायच्या झाल्या तर हा तर चीज बघूच शकता तुम्ही, पण याच्या आतमध्ये कांदा, टमॅटो, परत हे शिमला मिरची आणि कॉर्न वगैरे टाकलेलं आहे, म्हणजे वेजीसनी फुल लोडेड आहे. आणि जर पिझ्झाची प्राइसिंग बघायची झाली तर 170 रुपये. जरा तुम्हाला वाटताना एक्सपेन्सिव्ह वाटू शकतो, पण जी म्हणजे काय बोलतात एक टेस्ट आणि युनिकनेस बघायला गेली तर नक्कीच हा पिझ्झा ग्रीन सिग्नल आहे माझ्यासाठी. जर इथे आलात ना तर हा नक्की ट्राय करा, कारण हा एक टाइम असा एक्सपिरियन्स घेण्यासारखा एक पिझ्झा आहे हा. आता मी हा पिझ्झा संपवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
मित्रांनो, ही होती आपली घाटकोपर खाऊगल्लीची व्हिडिओ. आज आपण खूप व्हेजिटेरियन फूड ट्राय केले. म्हणजे फक्त मला एक एवढंच वाटलं की इथे जेवढे पण फूड होते ना, जरा एक्सपेन्सिव्ह होते तसं बघायला गेलं तर. पण जर टेस्टबद्दल जर बोलायचं झालं तर प्रत्येक डिश एकापेक्षा एक आणि युनिकनेस तर तुम्ही बघितलंच असेल की किती युनिक युनिक डिशेस होत्या. आणि एका व्हिडिओमध्ये इतके सारे स्पॉट्स आहेत ना इथे, हे कव्हर करणं शक्य नाही. तर आम्ही म्हणजे थोडे स्पॉट कव्हर केलेत, पण युनिक युनिक स्पॉट कव्हर केलेत. आणि जर तुम्हाला वाटतं की इथे अजून एक व्हिडिओ बनला पाहिजे पार्ट 2, तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आत्तापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जमेल तितक्या लोकांना शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.